आणि म्हणून या ज्या योजना आपण तयार केल्या आहेत, आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी लोकसभेचं इलेक्शन होतं त्याच्या आधी आपल्या लक्षात आलं की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले आहेत आणि म्हणून आपण निर्णय घेतला भावांतर योजनेमध्ये आपल्या शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी पैसे देण्याचा निर्णय घेतला. दुर्दैवाने निर्णय घेतला आणि तिसऱ्या दिवशी आचारसंहिता लागली, आपण ते पैसे देऊ शकलो नाही. आता त्याच्याही याद्या तयार झाल्या आहे. याच महिन्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या ऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भावांतराचे पैसे देखील त्या ठिकाणी पोचणार आहेत. आणि त्यासोबत एक रुपयात पीक विम्याची योजना आपण त्या ठिकाणी लागू केली. एक कोटी वीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे देखील द्यायला आपण सुरुवात केली. पुढच्या तीन महिन्यामध्ये तेही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा विचार करणारं सरकार अशा प्रकारचं हे सरकार आहे. हे लोक रोज एक फेक नरेटिव्ह त्या ठिकाणी चालवतात. आज मला सांगताना आनंद वाटतो, या विदर्भामध्ये विदर्भाचं चित्र बदलणारा, विदर्भामध्ये कायम दुष्काळ संपवणारा आणि देशातला सगळ्यात पथदर्शी असलेला प्रकल्प वैनगंगा नळगंगा प्रकल्प याला आपण मान्यता दिली. आपल्याला आश्चर्य वाटेल, दहा लाख एकर जमीन ओलिताखाली येणार आहे. नव्वद हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आहे, ज्या प्रकल्पामध्ये नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम आणि बुलढाणा हे सगळे जिल्हे त्या ठिकाणी आपण कव्हर करतो आहोत. गोसीखुर्दच्या खालून वाहून जाणारं पाणी बुलढाणा जिल्ह्यापर्यंत आपण घेऊन चाललो आहोत. पावणे पाचशे किलोमीटरची नवीन नदीच आपण त्या ठिकाणी तयार करतो. नवीन नदी, एक तालुका असा सुटणार नाही की ज्या तालुक्यामध्ये सिंचनाची व्यवस्था नाही. हे कोरडवाहू पिकाचं जे आपलं संपूर्ण गाडा आहे हे पूर्णपणे संपवून टाकणारा अशा प्रकारचा प्रकल्प. माझा सवाल आहे, इतके वर्ष काँग्रेसनी, राष्ट्रवादी काँग्रेसनी राज्य केलं.